ऐकायची ह्यांना की पोरा स्वराच्या घोळक्यात कशी तूच मला उठून दिसती. अगं उठूनच काय ग, झोपीत सुद्धा ह्या जीवाला तुझीच धास्ती.
उठूनच काय ग, झोपीत सुद्धा या
जीवाला तुझीच धास्ती. उठूनच काय ग, झोपीत सुद्धा या जीवाला तुझीच धास्ती.
यांना जी लाईन ऐकायची एक, यांना जी लाईन ऐकायची काय की हसताना खळी खुलती ग डाळिंबाच्या दाण्यावानी. बघा काय त्यांना तुमच्यात दिसलं असेल किंवा ह्यांच्यात दिसलं असेल, म्हणून सांगायचं की हसताना खळी खुलती ग, हसताना खळी खुलती ग डाळिंबाच्या दाण्यावानी. कसं तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्या, तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाया लोण्यावानी.
तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय लोण्यावानी. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय लोण्यावानी.
तुझा स्वभाव सोन्यावानी ग,
दिसाय लोण्यावानी. तुझा स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय लोण्यावानी.
स्वभाव सोन्यावानी ग, तू दिसाय लोण्यावानी.
तुझा स्वभाव
सोन्यावानी ग, तू दिसाय लोण्यावानी.
तुझा स्वभाव दिसाय लोण्यावानी.
सोन्यावानी ग,